आता बघू शकता, हे बघ, ग्रिल पण पूर्ण असं वाकून गेलेलं आहे. खूपच पाण्याचा वेग होता. हा पूर्ण हा पूल जो बांधलेला आहे तो पूर्ण असा पाण्यामध्येच होता. सध्याची परिस्थिती बघा अशी. आता सध्याला खूपच वेग आहे पाण्याचा. आणि बघा आता ते दर्शनाला ज्या पुलावरून माणसं जातात माऊलीचं दर्शन घेण्यासाठी, त्या पुलावरलं ग्रिल पण असं वाकून गेलेलं आहे, पूर्ण तुटून गेलेलं आहे. एवढा पाण्याचा प्रचंड वेग होता. हे मंदिर पूर्ण पाण्याखाली गेलेलं होतं. त्या पुलावर पण पाणी होतं. पाण्याचा एवढा प्रचंड वेग होता. इथल्या फरशा पण पूर्ण असे सगळं उद्ध्वस्त झालेलं फरशा इथं अशा पण निघून पडले. बघू शकता आता सध्याला पाण्याची परिस्थिती कशी. एवढं पाणी आणि सुद्धा पाणी वाढू शकतं.